सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझ्या नमस्कारची तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बाबांनी भगवद्गुणाचे तीन शब्द दिलेले आहेत आपल्या कुटुंबात व सेवकात सत्य बोलणे मर्यादा पाळणे प्रेमाने वागणे या तीनही शब्दांच्या सविस्तर विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करू तीन शब्द म्हणजे त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत कृपेची प्राप्ती केल्यानंतर त्यांच्या निवासस्थानी प्रत्येक शनिवारी सायंकाळी निराकार बैठक होत होती प्रथम कुटुंबातील लोक आणि नंतर जसजसे या मार्गाचे सेवक वाढत गेले तसतसे तेही या बैठकीला उपस्थित राहत होते या बैठकीत बाबा निराकार अवस्थेत येत असत आणि मार्गदर्शन करीत असत प्रत्येक वेळेस ते तत्वावर बोलत असत याच निराकार बैठकीत निराकार अवस्थेत असताना मानवाचे जीवन वर आणण्याकरिता त्यांच्या कुटुंबात आचरणात आणण्याकरिता तीन शब्द दिलेले आहेत तर ते तीन शब्द कोणते बघा सत्य बोलणे मर्यादा पाळणे आणि प्रेमाने वागणे शब्द भगवान आहे शब्द हेच शैतान आहे शेवकांचे शब्द हेच भगवंताचे शब्द आहेत फोटो देताना ते शेवकांना नेहमी सांगत असत की कुटुंबात सत्यमर्यादा व वा प्रेमाने वागा आणि त्याबद्दल त्यांच्याकडून वचन घेत असत याचबरोबर वाईटाचा नाश करण्याबद्दलसुद्धा सांगत असत तर यानंतर आपण तीनही शब्दाच्या सविस्तर विश्लेषण जाणून घेणार आहोत बघा तर सत्य बोलणे म्हणजे काय सत्य म्हणजे आत्म्यातून निर्भीडपणे निघालेले शब्द समोरच्या व्यक्तीच्या मनावर कोणताही परिणाम होवो त्याची तमानं बाळगता निघणारे शब्द म्हणजे सत्य शब्द होय नाहीतर पुढच्या व्यक्तीवर आपल्या शब्दाचा वाईट परिणाम न होता त्याला समाधान देणारे शब्द बोलणे जे वारंवार बोलल्या जातात ते सत्य शब्द नव्हे हे सर्रास खोटे बोलणे आहे अशा शब्दामुळे मानवाची फसवणूक होते मानवाच्या मानेवर जरी कोणी सुरी चालवली तरी सत्य बोलले पाहिजे सत्य कटू असते पण ते परमेश्वराला प्रिय असते भगवान के घर में देर है अंधेर नाही या मनीप्रमाणे सत्यसुद्धा फार उशिरा कळते या मार्गाची जागृत कृपा सत्य आहे या मार्गात खोटे बोलणे वर्ज्य आहे व्यावहारिक नियम काहीही असले तरी सत्यानेच व्यवहार केले पाहिजे सत्यकार्याची भीती मनात ठेवू नये कारण त्याच्याकरिता भगवत कृपा नेहमी जवळ असते सत्य परमेश्वर आहे आणि परमेश्वर सत्य आहे सत्य बोलल्यामुळे कुटुंबातील लोकांमध्ये मर्यादा असते आणि सर्व व्यवहार प्रेमाने चालतात तर हे होतं शेवकांनो सत्य म्हणजे काय त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत दुसरा शब्द मर्यादा पाळणे म्हणजे काय बाबा सेवकांना नेहमी मार्गदर्शन करतात की त्यांनी आपल्या कुटुंबात मर्यादा पाळली पाहिजे स्त्रियांनी पतीशी नेहमी मर्यादेने बोलले पाहिजे प्रत्येक मानवाने मर्यादाशील असणे आवश्यक आहे लहानांनी मोठ्यांशी वागताना किंवा मोठ्यांनी लहानांशी वागताना एकमेकांविषयी मर्यादा ठेवली पाहिजे सेवकांनी शेवकांशी वागताना मर्यादेने वागावे इथे मर्यादा म्हणजे सुशिक्षित अशिक्षित किंवा गरीब श्रीमंत ही मर्यादा नव्हे तो भेदभाव आहे सर्वसेवक परमेश्वराला सारखेच असतात बाबांनी सर्व पूजा बंद केल्या आहेत आणि एकाच परमेश्वराबद्दल आपल्याला सांगितली आहे ही खरी मर्यादा आहे आणि ती आपण पाळली पाहिजे मर्यादा पाळल्यामुळे घरात आपापसात प्रेम निर्माण होते त्यामुळे सर्वांना आयुष्यात सुख समाधान मिळते एकमेकांविषयी प्रेमाची भावना निर्माण होते त्यामुळे व्यवहार होतात तर हे होतं मर्यादा म्हणजे काय त्याच्यानंतर आपण तिसरा शब्द पाहणार आहोत प्रेमाने वागणे सेवकांनी आपल्या कुटुंबात सर्वांबरोबर प्रेमाने वागले पाहिजे कोणावरही रागावू नये कुणी चुकले तर त्याला समजावून सांगावे लहान मुलांना प्रेमाने सांगितलं तर त्यांना लवकर कळते पण रागावले तर त्यांचे आत्मबल कमी होते जेणेकरून तो घाबरतो आणि त्यामुळे मर्यादा भंग होते प्रेम हा भगवंताला आवडणारा प्रथम गुण आहे प्रत्येक मानवाच्या मनात प्रत्येकाविषयी प्रेम असा वयास पाहिजे म्हणून म्हटले आहे ढाई अक्षर प्रेम का पडेसो पंडित होय तर हे होते सेवकांनो तीनही शब्दाचे सविस्तरपणे विश्लेषण तर आपल्याला आजच्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांना माझ्या नमस्कार